बातमी आहे राजकीय वर्तुळात. महाविकास आघाडीमध्ये एकीकडे राज ठाकरे नवा भिडू म्हणून सामील होणार का याची चर्चा सुरू असतानाच Congress कडून मात्र सातत्यानं एकला चलोरेचा नारा दिला जातोय. आज मुंबईमध्ये पार पडलेल्या Congress च्या बैठकीत देखील अनेक नेते एकला चलोरेचा सूर आळवताना दिसून आले. Congress चे प्रदेशाध्यक्ष Harshvardhan sapkal यांनीही काही दिवसांपूर्वी स्पष्ट संकेत देत मनसेशी Congress ची विचारसरणी जुळत नसल्याची भूमिका जाहीर केली होती. त्यामुळे मुंबई पालिकेसह अन्य ठिकाणी देखील स्वबळावर निवडणुका लढवण्यासाठी Congress चा भर असल्याचं दिसून येत आहे. मात्र दिल्ली हायकमांड राज ठाकरेंबाबत नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या सगळ्यावर Congress नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
सहादा भेटो, दहादा भेटो, पंचवीसदा भेटो, हा याकरता कुठली आमची हरकत आणि आक्षेप असण्याचा विषय नाही. हा प्रश्न आपण पहिल्यांदा विचारला त्या दिवशी आम्ही सांगितलं की आम्ही भारत जोडेवाले आहोत, भारत तोडोवाले नाही. आणि दोन लोक एकत्र येऊन भेटत असतील, बोलत असतील तर यामध्ये काही आम्हाला कोणती टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही. इंडिया अलायन्सचे जे घटक आहेत त्या इंडिया अलायन्सच्या घटकांना सोबत घेऊन आम्ही पुढची रणनीती आमची जी आहे ती ठरेल. इंडिया अलायन्समध्ये कोणाला यायचं आणि कोणाला घ्यायचं हा एकंदरीत देश पातळीवरचा हा निर्णय आहे. त्यामुळे देश म्हणजे काही दिल्ली पातळी नाही, सगळे मित्रपक्ष आहे, हे सर्व मिळून त्यांनी नवा भिडू जो आहे यंदा घ्यायचं की काय या संदर्भामध्ये ते भूमिका ठरवतील.
सगळ्यांचं आता मानसिकता असं झालं की ही निवडणुका जे आहे ते कार्यकर्त्यांची निवड करणं असतं आणि जे कार्यकर्त्याची भावना ते आपल्या नेत्यांसमोर ठेवतातच. आता वरती नेत्यांनी काय निर्णय घ्यायचा ते ठरवतीलच, पण कार्यकर्त्याची आता सध्या तर मानसिकता अशीच आहे की त्यांनी एकटं जायला पाहिजे.
तर मनसेसोबतच्या युतीवर बोलताना संजय राऊतांनी राज्यातील Congress नेत्यांना डिवचलंय. राज्यातील Congress नेत्यांना निर्णय घेण्याचा अधिकार नाही. अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचा निर्णय शहा घेतात, तसंच Congress चा निर्णय दिल्लीत होतो असं राऊतांनी म्हटलंय. तर अद्याप मनसेसोबतच्या युतीची चर्चा सुरू नाही अशी प्रतिक्रिया Congress चे Maharashtra प्रभारी Ramesh chennithala यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीमध्ये जर नवीन घटक घ्यायचा असेल तर नक्कीच एकत्र बसून चर्चा करावी लागेल असं माझं म्हणणं आहे. आणि Congress चं नेतृत्व दिल्लीमध्ये आहे. Congress च्या नेतृत्वाला इथे अधिकार घ्यायचा कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे. जसं अजित पवार किंवा आहे तुमचे एकनाथ शिंदे हे निर्णय घेऊ शकत नाही, त्यांचा निर्णय अमित शहा घेतात दिल्लीत. Congress चंही तसंच आहे. Maharashtra त तीन पक्ष आहेत जे स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीत. एक पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब आहेत, ते दिल्लीत निर्णय घेतील.
Sanjay raut कह रहे हैं कि महाविकास आघाड़ी में मनसे के लिए बातचीत हमारी Congress के साथ चल रही है,
नहीं, ऐसा कोई बात नहीं है।
तो क्या शामिल होंगे मनसे में? मनसे शामिल होगी?
तो वो तो दो तीन दिन के अंदर आपको बताएंगे।
तर ठाकरे बंधूंच्या युतीचा निर्णय अद्याप जाहीर झाला नसला तरी वाढलेल्या भेटीगाठींमुळे ही युती पक्की असल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत युती करताना मविआसोबत सुद्धा येतील का हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून निर्माण झाला आहे. त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay raut यांनी एक मोठं वक्तव्य करून थेट मनसेचीही भूमिका जाहीर केली आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. Congress ला सोबत घेण्याची राज ठाकरे यांची भूमिका असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यामुळे मनसे नेत्यांची मात्र जाहीर नाराजी व्यक्त होताना दिसतीये. Congress ला आम्ही कोणताही प्रस्ताव दिला नाही अशी भूमिका मनसेनं जाहीर केली आहे. दरम्यान मनसे नेत्यांच्या नाराजीनंतर संजय राऊतांनी राज ठाकरेंना मेसेज केलाय. मी असं काहीही बोललो नाही असा मेसेज संजय राऊतांनी राज ठाकरेंना पाठवला. मात्र सकाळच्या वक्तव्यामुळे मनसेला मविआत घेण्याची संजय राऊतांनाच घाई झाली आहे का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान Sanjay raut काय म्हणाले होते आणि त्यावर मनसे नेते Sandeep देशपांडेंनी काय भूमिका मांडली आहे पाहूया.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला Congress ला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय.
उरला विषय महाविकास आघाडीचा, याच्यामध्ये काही संबंध नाही. हा फक्त उद्याच्या अ, जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे. आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात आणि आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतात.
पुढची बातमी, पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या सूचना पक्षातले